उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील निडेबन रस्त्यावर असलेल्या तूलसीधाम सोसायटीत अज्ञात चोरट्याने बंद घराचे कुलूप तोडून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण तेरा लाख पंचाहत्तर हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली आहे. याबाबत ग्रामीण पोलिसाकडून मिळालेली अधिक माहिती अशी की ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील निडेबन रोडवर असलेल्या तूलसीधाम सोसायटीत शुक्रवार दिनांक एक चार मे ते शनिवारी दिनांक एक पाच मेच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्याने सोमेश्वर राचप्पा घाडे व गोपाळ बाबुराव मंदुमले यांचे घरात कोणीही नसलेले पाहून कुलूप तोडून आत प्रवेश करून घरातील लोखंडी कपाटामध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने किंमत अंदाजे नऊ लाख ऐंशी हजार सहाशे रुपये व रोख रक्कम तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये असा एकूण तेरा लाख पंचाहत्तर हजार सहाशे रुपयाचा ऐवज कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेला. याबाबत सोमेश्वर राचप्पा घाडे वय अडुसष्ट वर्ष यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध ग्रामीण पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची दखल घेऊन उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख व पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून परिसरातल्या सीसीटीव्ही फुटेज तपासणी केल्यानंतर तीन अज्ञात चोरट्यांनी हे कृत्य केलं असल्याचे प्राथमिक निरीक्षणात आढळून आले. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक तानाजी चेरले हे करीत आहेत.